नमस्कार. महालगाव गटातील सर्व मतदार बंधू भगिनी, मायबाप जनतेला या निवेदनाद्वारे मी जाहीर आवाहन करतो की मी गणेश सुभाष तांबे महालगाव गटातून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवत आहे. आज प्रचाराची सांगता होत असताना प्रचारामध्ये अनेक चिखलफेक शेतकरी संघटना आणि शेतकरी आंदोलनावर करण्यात आली, त्याबद्दल मी खुलासा करू इच्छितो. आज जी नागमठाणमध्ये सभा घेण्यात आली, त्या सभेमध्ये सांगण्यात आलं की खोटे आंदोलनं करून आता राजकारणात आले, तर माझ्या समोरच्या उमेदवाराला खुलं आव्हान आहे की खोटे आंदोलन जर केले, तुमच्या स्टेजवर भाषण करणाऱ्या लोकांचे लाख लाख, 2-2 लाख रुपये कांदा आंदोलनामध्ये मिळालेले आहे, तर तुम्ही जास्त लांब जाण्यापेक्षा तुमच्या स्टेजवर ज्यांनी भाषणं केले त्यांना विचारा, ते पैसे चलनात चालले की खोट्या नोटा होत्या. दुसरी गोष्ट, पुलाबद्दल बोलण्यात आलं तर पुलाबद्दल मी एक निमित्त होतं. पूल होणं ही नागमठाण आणि पंचकृषीतली इच्छा होती. आम्ही ज्या ज्या वेळेस आंदोलन केले त्या त्या वेळेस असंख्य लोकांनी त्याला पाठबळ दिलेलं आहे. मी फक्त निमित्त होतो. त्यामध्ये कोणाकडे जर डॉक्युमेंट्स असेल, काही असेल, तर त्या प्रत्येक डॉक्युमेंट्स त्यांनी सादर करावे. एकही डॉक्युमेंट्स, एकही चिठ्ठी गणेश तांबे व्यतिरिक्त तिथे निघू शकत नाही. दुसरी गोष्ट, मी जे आंदोलनं केले हे काही राजकीय हेतू किंवा हे ठेवून केलेले नव्हते. 80 वर्षाचा पूल, 1980पासून पुलाचं काम होतं. तर मग आज जे म्हणत होते खोटे आंदोलन करतो, त्यांना खरे आंदोलन करायला कोणी रोखलं होतं? विकासाचा स्पीड ब्रेकर म्हणले मला, घरापुढं दोन दोन स्पीड ब्रेकर टाकले. मी विकासाला तर स्पीड ब्रेकर नाही, परंतु यांनी जे बोगस कामं केले ते बेसमेंट लेवलपर्यंत गेलेले कामं जमीन उद्ध्वस्त करून परत नवीन कामं करायला लावणारा माणूस आहे. मी तडजोड करणारा माणूस नाही. गणेश तांबे जर निवडून आला तर 100% विकास होईल, परंतु स्पीड ब्रेकर मात्र भ्रष्टाचाराला लागेल. कुठल्या अधिकाऱ्याची आणि या अलीबाबा 40 चोरची कुठेही गय केली जाणार नाही. बाकीचे किरकोळ कारकोळ आरोप, भाजपनं काय केलं, भाजपचे रस्ते, भाजपचा विकास सांगत असताना आज 400 रुपयाची DAP 2200 रुपयाला झाली, याचा बी विचार केला पाहिजे. दुसरी गोष्ट, भाजप भाजप भाजपची माळा जपत असताना आज शेतकऱ्याच्या 9 आत्महत्या होत्या, त्याच्यावर काय? भाजपच्या मुख्यमंत्र्यांनी सातबारा कोरा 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 असे आश्वासनं दिले, त्याच्याबद्दल आपण बोलायला तयार नाही. 2400 रुपयाची मक्का 1400 रुपयाने का घेतली जाते, त्याच्यावर आपण बोला. आणि सभापती साहेब दोन वेळा सभापती राहिले, तुम्ही चिल्लर सारखे आरोप करू राहिले स्पीड ब्रेकर वगैरे. साहेब, तुम्ही जिल्हा परिषद सर्कलमध्ये शाळेची काय अवस्था आहे याच्यावर बोला. साहेब, तुम्ही शेतरस्त्यावर जोडणाऱ्या रस्त्याची काय अवस्था आहे त्याच्यावर बोला.
साहेब, तुम्ही पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती आहे? आरोग्य विभाग, सार्वजनिक पाणी पुरवठा विभाग सुद्धा जिल्हा परिषदमध्ये आहे. आज जारचं पाणी का प्यावं लागतं त्याच्यावर बोला. तुम्ही जे कामं केलेले ते किती निकृष्ट दर्जाचे याचं मूर्तिमंत उदाहरण आजही नागमठाणच्या जिल्हा परिषद शाळेमाग गेले, जमीन उद्ध्वस्त केलेल्या कामाचे अवशेष कॉलम काही 1.5 फुटावर, काही 2 फुटावर. तुम्ही आरोग्य सभापती असताना, शिक्षण सभापती असताना बोगस कामासाठी गणेश तांबेने केलेलं आंदोलन खोटं होतं का? मग शाळा पाडून का बांधावं लागली? तुम्ही मुद्द्यावर बोला. 25 वर्षात तुम्ही काय केलं त्याच्यावर बोला. माझे आंदोलन जर खोटे तर जनता जनार्दन दररोज त्या पुलावरून जाताना विचार करेल, खोटे आहे का? तुमच्या स्टेजवर मोठमोठ्या आवाजात भाषणं करणारे ते सुद्धा लाभार्थी माझ्या आंदोलनाची. त्याच्यामुळं मी या आरोप प्रत्यारोपाला भीक घालत नाही. मायबाप जनता ही शेतकऱ्याच्या, शेतकरी पोराच्या बाजूने उभा राहणार आहे. म्हणून मी पुनश्च एकदा आव्हान करतो या भूल थापायला आणि याला कुठल्याही याच्यात बळी पडू नका. मला सत्ता पाहिजे सुविधा देण्यासाठी नागरिकाला आणि त्यांना सत्ता पाहिजे घरदार प्रपंच आणि ठेकेदार चालवण्यासाठी. मी माझ्या 15 वर्षाच्या राजकारणात ठेकेदारी केली नाही, इथूनच पुढंही करणार नाही. म्हणून आपल्याला आव्हान करतो की माझी निशाणी आहे फॅन व माझ्यासोबत नागमठाण गणामध्ये जे उमेदवार पंचायत समिती गणातून निवडणूक लढवत आहे सोमनाथ भाऊ भराडे यांची निशाणी आहे रिक्षा आणि महालगाव गणातून आमच्या अर्चनाताई सुरेश आल्हाट या महालगाव गणातून आपली उमेदवारी लढवत आहे. त्यांची निशाणी आहे ट्रॅक्टर. ट्रॅक्टर, फॅन आणि रिक्षा या निशाणी समोरील बटन दाबून शिवसेना शेतकरी संघटना पुरस्कृत उमेदवारांना विजयी करून आपली सेवा करण्याची संधी द्या, ही विनम्र प्रार्थना महालगाव गटातील सर्व मतदार बंधू भगिनींना करतो. थांबतो. जय जवान, जय किसान, जय हरी, जय महाराष्ट्र.